नमो नमः. हनुमान अत्यंत विश्वासी अनुसरणी बाणासी, आला नंदी ग्रामासी जेथे भरतासी निवास.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसवेद्या आत्मरूपा. देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. असं म्हणले. येथपर्यंत कथा आलेली आहे की मारुती रायाला रामचंद्र प्रभूच्या नावाचा बाण दिसल्याने मारुती रायानं राम बाणाचा आवेर केला नाही आणि त्या बाणाला अनुसरून, कारण राम नामाचा बाण हा वाईट मार्गाने नेणार नाही, कोण्यातरी सन्मार्गातच नेईल अशा आशेनं मारुती राय म्हणले नंदीग्रामाच्या ठिकाणी आलेले आहे.
भरत श्रीरामाचा निज भक्त, भरते भक्ती उल्हासित, आचार्य भक्तीचा भरत, भरते निर्मुक्त चराचर.
हो बर. अशा प्रकारे असणारे म्हणजे मारुतीराय निज भक्तच होते आणि भरत सुद्धा आचार्य भक्तीचे वरिष्ठ होते म्हणतात. आचार्य भक्ती ही भरताची होती, भरत सुद्धा निज भक्त होते. रामचंद्र प्रभूला आपल्या प्राणापेक्षा जास्त स्मरणारे असे भरत महाराज सुद्धा होते म्हणतात.
भरते भक्ती विस्तारली,
हो
भरते भक्ती प्रकाशिली,
पिपरीला आलो म्हणलं.
बर.
भरते पालाडली
हा.
निज भक्ती.
अशा प्रकारे असणारे आपल्याला भक्ती कोणाकडून शिकायला मिळाली तर भरत महाराजाकडून. भरत महाराज जर नसते तर आपल्याला रामायणाची भक्ती कळाली नसती असं ग्रंथकर्ते सांगत आहे.
भरत भक्तीचा निज ठेवा, भरत भक्तीचा विसावा, भरत भक्तीचा ओलावा, भक्तीच्या गावा रिगम भरता.
हो असं म्हणले भरताने जर वैराग्य घेतलं नसतं तर भरत आपल्याला भक्ती कळाली नसती, आपल्याला रामायण कळालं नसतं, बंधुप्रेम सुद्धा आपल्याला कळालं नसतं. या भक्तीच्या बाणाला ओलावा म्हणलं तर फक्त भरतानेच दिलेलं आहे असं सांगत आहे.
भरते सत्य सद्भाव,
हो
भरते साचार अनुभव, भरते प्रगत राम राव, सर्वत्र पहाहो सर्वांसी.
अशा प्रकारे असणारे म्हणजे सर्व काही भक्तिमय वातावरण जे झालेलं आहे ते फक्त भरतामुळे झालेलं आहे. भरत हा अंतःकरणपूर्वक राजा रामचंद्र प्रभूचं स्मरण करत होता, म्हणून सगळीकडे वातावरण कसं राममय झालेलं आहे असं सांगत आहे.
भरती पंगिली भक्ती,
हो.
भरती वाढविली विरक्ती, भरती पाहिली निज शांती, भूती भोगती स्वानंद.
अशा प्रकारे असणारे म्हणले भरत कसा होता, शांतीपूर्ण होता. जेवढ्या रामामध्ये शांती होती तेवढीच भरतामध्ये सुद्धा होती. आणि म्हणून भरत महाराज हा एक भक्तीचा पुतळा आहे, हा एक कसले म्हणले कार्यक्षमतेचा पुतळा आहे, अशा प्रकारे सांगत आहे.
मल्याटीच्या ठाई चंदनाची पैझाडी पाही, तेने डोंगर सर्वही केला लवलाही चंदन.
हो. अशा प्रकारे म्हणले एखाद्या जंगलामध्ये चंदनाचं एखादं जरी झाड असलं आणि त्या झाडाच्या दिशेकडून दुसऱ्या झाडांकडे जर वाऱ्याची झुळूक वाहून गेली तर त्याला चंदनाच्या झाडाचा सहवास घ्यावा लागत नाही, केवळ त्या वाऱ्यामुळेच त्या चंदनाच्या झाडाचा सुगंध त्या झाडाला येऊन जातो, अशा प्रकारचं सांगत आहे.
नाही आपण तेथे गेला, नाही उपडून आणिला, अंगवात वरून गेला, तेने गिरी केला चंदन.
हो. बरं. अशा प्रकारे म्हणले कोणत्या झाडाला चंदनाच्या सहवासात जावं लागत नाही किंवा ते झाड उपटून म्हणजे आपल्या जवळ घेऊन यावं लागत नाही किंवा त्या झाडाला घर्षण सुद्धा करावं लागत नाही. वाऱ्याच्या आपोआप झुळकीमुळे चंदनाचा सुगंध त्या झाडांच्या अंगाला लेपून जाते, अशा प्रकारचं भरत महाराजाचं वर्णन या ओळीमध्ये सांगितलेलं आहे.
एक वनस्पतीचा बडीवार,
हो.
चंदन केला डोंगर, बघतसी चौफेर, सुवास थोर आवरेना.
अशा प्रकारे म्हणले केवढाही मोठा डोंगर असला आणि तिथे एकच जरी चंदनाचं झाड असलं तरी सगळ्या डोंगरांना चंदनाचा सुवास प्राप्त होतो, अशा प्रकारे सांगत आहे.
माझ्या हृदयी भगवंत,
हो.
तो भगवंत मूर्तिमंत, तेने काय नव्हे प्राप्त, सौभाग्य संत जगती.
अशा प्रकारे म्हणले आपण जर म्हणलं भगवंताच्या जवळ जायची मला गरज नाही, भगवंत हा फक्त माझ्या हृदयामध्ये आहे असं जर आपण जाणलं तर आपल्याला मंदिरात सुद्धा जायची गरज नाही, साक्षात भगवंत आपल्या हृदयामध्ये येऊन वास करतो, अशा प्रकारे सांगत आहे.
दृष्टी विषय समस्त,
हो.
रामरूपी देखत भरत, द्रष्टा द्रष्टा दर्शन तेथ, सहज होत रामरूप,
अशा प्रकारे म्हणले भरताची दृष्टी कशी होती, जिकडे पाहावं तिकडे राम, ज्याच्यामध्ये पाहावं त्याच्यामध्ये राम. आत्मा राम हा सगळ्यांच्या शरीरामध्ये व्यापून उरलेला आहे असं भरताच्या मनामध्ये वाटत होतं. म्हणून सगळीकडे भक्तिमय अंतःकरण नंदीग्रामामध्ये वाटत होतं म्हणतात.
श्रवणी शब्द पडता चिदान, शब्दार्थ श्रीराम आपण. श्राव्य श्रावक श्रवण स्वय चितभवन भुवनी ठाकी आ.
असं म्हणले जिकडे पाहावं तिकडे राम दिसत आणि जिकडे ऐकावं तिकडे राम. झाडातून जरी ध्वनी निघाला तरी राम, आणि माणसाच्या आत्म्यातून जरी ध्वनी निघाला, जे हृदयातून ठोका निघाला तो राममयच असावा, असं वातावरण नंदीग्रामचं होतं म्हणून सांगत आहे.
राणी घेता वास वासास भाय परेश, प्रिय घ्राता घ्राण समस्त चिदाकाश भुवनी ठाकी.
हो, अशा प्रकारे म्हणले. आणि तिथेली हवा सुद्धा कशी राममय होती. श्वासोश्वास घेतला की श्वासातून सुद्धा त्या रामच जाणार आणि बाहेर पडला तरी रामच बाहेर पडणार, अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणचं होतं म्हणतात.
त्वचा घेव जाय स्पर्शासी, तव दोही ते राम प्रकाशी.
हो,
त्वचा स्पर्श स्पर्शनासी सहज समरसी श्रीराम.
अशा प्रकारे म्हणले त्वचेला जर स्पर्श केला तरी रामनामाचाच ध्वनी यायचा आणि त्वचेतून जो निघणारा कणाकणातून रोमारोमातून निघणारा फक्त राम नाम ध्वनी त्या वातावरणामध्ये होऊन गेलेला होता म्हणतात.
रसना रातली आवडी, घेता राम रसाची गोडी.
हो, गोडी.
त्रिपुटी झाली देशोधडी, रसना ओसंडी रसाती.
अशा प्रकारे म्हणले जिभीनं जर कोणती चव घेतली किंवा पाणी जरी पिलं तर रामनामाचाच प्याला असायचा, जेवण जरी केलं तरी रामनामाचाच प्रसाद भासायचा. अशा प्रकारचं तिथलं त्रिपुटीच्या वेगळं वातावरण झालेलं होतं म्हणतात.
कर्मेंद्रिय याची रीती, सेविता श्रीरामाची शक्ती.
हो,
उडाली कर्माची कर्मगती, स्वेच्छा वर्तती निष्काम.
अशा प्रकारे म्हणले मनुष्याला 5 कर्मेंद्रिय असतात आणि त्या 5 कर्मेंद्रियांनी जी कर्म केली ती कोणती होती म्हणतात तर रामनामाच्याच गर्जनेची आणि रामाच्याच नावाची होती, अशा प्रकारे सांगत आहे.
ऐसा भरत रामे कोंदला, तो देश राम झाला. हनुमान अत्यंत सुखावला, देखो लागला अपूर्व.
अशा प्रकारे म्हणले जिथे भरत महाराज राहत होते तो देशच कसा राममय होऊन गेलेला होता आणि तिथलं ते वातावरण बघितल्याच्या नंतर हनुमंतरायाला खूप समाधान वाटलेलं आहे म्हणतात.
नगरा बाह्य आराम,
हो.
वृक्षध्वनी राम राम, राम रूप सकळ द्रुमा प्लवंगमा विस्मित.
अशा प्रकारे म्हणले भरत महाराजांच्या सभोवताली राहणारे झाड, वेली, फुलं, फळं या सगळ्यांच्या मधून उमटणारा ध्वनी म्हणजे रामनामाचाच होता. असं वातावरण मारुतीरायाने पाहिलेलं आहे म्हणतात.
दिशा दुमिती रामी, तृणे कोंदली राम नामी, वायू गरजे राम नामी, व्योम रामी कोंदले.
हो. अशा प्रकारे म्हणले दाही दिशा तिथे आल्या, काय म्हणत होत्या? फक्त राम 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 म्हणायच्या, झाड राम राम म्हणायची, वेली सुद्धा राम राम म्हणायच्या. झाडाच्या फांद्या जरी एकमेकांवर वाजल्या तरी त्यातून राम नामाचाच ध्वनी यायचा. अशा प्रकारचं वातावरण मारुतीरायाच्या दृष्टीला पडलेलं आहे म्हणतात.
सत्संगे धरा सधर, भूते वागविते निरंतर, सांडून कठीणत्व प्रकार, मृदु अरुवार सोय झाली.
अशा प्रकारे म्हणले भरत महाराजांच्या सहवासाने तिथली माती सुद्धा राममय होऊन गेली होती म्हणतात. आणि तिला किती मृदूपणा आला होता, जसा काही लोण्याचा गोळा नरम व्हावा त्या प्रकारची माती भरत महाराजांच्या सानिध्याने झाली होती म्हणतात.
सत्संगती बोलावली,
हो.
अतिशांती धरेसी आली, एकात्मता विस्तारली, वरते लागली अविरुद्ध.
अशा प्रकारे म्हणले मातीचा तर लोण्याचा गोळा झाला होता, परंतु तिथले साप मुंगस सुद्धा वैरभाव विसरायचे, गाई व्याघ्र एका ठाई येऊन चरायच्या. अशा प्रकारचं वातावरण भरत महाराजांच्या सहवासामध्ये झालेलं मारुतीराय बघत होते.
सत्संगती झाली जीवना, विसरवणी अधोगमना, ऐक्यव्रती सकळ जना, अतिस्वादन मधुरत्वी.
अशा प्रकारे म्हणले जरी एखाद्याला संताची संगती झाली तर त्याच्या बुद्धीमध्ये पालट पडायला वेळ लागत नाही, कारण त्याच्या तो नशिबात पाहिजे. कारण संतांची संगती घडणं एवढी काही दुर्मिळ, संतांची संगती घडणं दुर्मिळ असते, पण एवढं सोपं नसते. संगती घडली तर ती टिकू शकत नाही अशा प्रकारचं आहे. आणि ती जर संगती घडली तर भरत आणि मारुतीराय यांच्या सारखं मिलन होते अशा प्रकारचं सांगत आहे.
गाय देखोनी सज्जन
हो.
निववी देवनी जीवन, व्याघ्र पापी म्हणून उपेक्षण न करीची.
अशा प्रकारे म्हणले तिथले जण काय करायचे, गाय म्हणून पाणी पाजवायचं आणि वाघ म्हणून त्याला धिसकारून लावायचं नाही, दोघांनाही एका ठाई मिळून जगवायचं. अशा प्रकारचं वातावरण भरत महाराजाच्या सानिध्यामध्ये होतं म्हणतात.
ते दासी होता सत्संगती आकर्षुन दाहक शक्ती, स्वयं प्रकाश सर्वभूती त्रिजगती माझी विचरी.
हो. अशा प्रकारे म्हणले दिव्या प्रकाशाने सुद्धा तिथे कसा अनादर आदर केलेला नव्हता म्हणतात. गरिबांनाही तेवढाच उजेड आणि श्रीमंताच्या घरातही तेवढाच उजेड असतो. तशा प्रकारची स्थिती राममय झालेली भरत महाराजाच्या सानिध्यामध्ये मारुतीरायाच्या दृष्टीला पडलेली आहे म्हणतात.
जाने प्रकाशिले निजग्रही त्यासी प्रकाश उणे नाही, पारखा चोरू आल्या पाही प्रकाश त्यासही तैसाची.
हो. अशा प्रकारे म्हणले दिव्याचा काय धर्म आहे, त्याने सगळ्यांच्या घरामधला अंधार बुजवावा आणि उजेड करावा. अशा प्रकारची स्थिती दिव्यामध्ये असते. तशा प्रकारचं वातावरण भरत महाराजाच्या सानिध्याचं होतं म्हणतात.
वायू सत्संगाला धला
हो.
चंचलत्वा पुली विसरला, योगीश्वरा भेटो आला निश्चळ झाला निजरूपी.
अशा प्रकारे म्हणले वायूने सुद्धा आपलं सगळं काही तिथे आल्याच्या नंतर विसर पाडलेला आहे म्हणतात. आणि जसा योगेश्वराला भेटायला जावा, आपला देहभाव विसरावा, तशा प्रकारचं वातावरण भरत महाराजांच्या ठिकाणचं झालं होतं म्हणतात.
विचरे तरी सर्व देही परी आसक्त नव्हे काही, सुवास दुर्वासन म्हणे काही निसंग पाही विचरत.
अशा प्रकारे म्हणजे झाडांचा फुलांचा काय धर्म असतो, सगळ्यांना सुवास सारखा द्यायचा. झाडांनी फक्त श्वास फळे फुले द्यायची. तशा प्रकारे त्या ठिकाणी कोणताही काही भेदभाव नव्हता अशा प्रकारे सांगत आहे.
सत्संगाला दले आकाश खुपणे ने कोणास, विसरोनिया निरवकाश, विरक्त उदास सर्वत्र वसी.
अशा प्रकारे म्हणले आकाशाला सुद्धा सत्संग घडल्याने काय होते, तो खडकाळ जमीन पाहत नाही, सुपीक जमीन पाहत नाही आणि ज्या प्रकारे सगळा वर्षाव करतो तशा प्रकारचं भरत महाराजांचं सानिध्य हनुमंतरायाला वाटत होतं म्हणतात.
आपुल्या निज शरीरी शीत उष्ण प्रजन्यधारी, न लिंपे एकही विकारी, सत्संग थोरी एवढी.
अशा प्रकारे म्हणले संताची संगती घडल्याच्या नंतर आपल्या शरीरातील विकार नावाचा जो रोग झालेला असतो तो नाहीसा होतो. तशा प्रकारे हनुमंतराय आल्याच्या नंतर त्यांना तसा भास होत होता असं सांगत आहे.
ऐसे नगर अवघ्याचे संत, श्रीराम भजन निरत, धन्य भक्ती प्रतापे भरत, सौभाग्यवंत नांदत.
अशा प्रकारे म्हणजे मारुतीराय मनामध्ये विचार करत होते की हा भरत किती भक्तीचा पुतळा आहे आणि याच्या राज्यामध्ये सगळे राममय होऊन सुखा समाधानी नांदत आहेत, याच्या भोवताल झाडी वेले सुद्धा राम राम म्हणत आहेत, म्हणून मारुतीरायाला समाधान वाटलेलं आहे म्हणतात.
कोणाही नाही दुर्दशा, कोणी नवती हीन मानसा, श्रीराम भजने उल्हासा, सावकाश नांदती.
अशा प्रकारे म्हणजे गरीब सारखे आणि श्रीमंत सारखे त्या राज्यामध्ये कोणाची सुद्धा दुर्दशा नव्हती, कोणी गरिबीमध्ये नव्हता, सगळे सुखी समाधानी हनुमंतरायाला दिसत होते. अशा प्रकारे म्हणजे हनुमंतराय म्हणत होते की केवढा सौभाग्य भरित भरत आहे, याला रामनामाच्या सानिध्यामध्ये एवढं सुख प्राप्त झालेलं आहे आणि हा रामनामामध्ये, रामनामाच्या भक्तीमध्ये एवढा तरंगत आहे, अशा प्रकारचं सांगत आहे.
उदीम एक मोहरा करणे, अक्षराचे खरे नाणे, जैसे देणे तैसे घेणे, कोणाही उणे असेना.
अशा प्रकारे म्हणजे जशी जमीन उदीम करायला येते आणि कोणाला खरं आणि खोटं समजून येत नाही तशा प्रकारे सांगत आहेत म्हणतात.
एकची वस्तू देता घेता, एका बोलाचीच कथा, एका वाचोनी सर्वथा, दुजी वार्ता असेना.
त्या ठिकाणी फक्त म्हणले रामनामाचीच देणघेण होती, रामनामच द्यावं रामनामच घ्यावं अशा प्रकारचं होतं. तिथे दुसरा दुर्भाव नव्हता, सगळी सद्भावनेची वासना त्याला दिसून येत होती म्हणतात.
दुजेपणे दे दलाल, थकू पाहे तत्काल, सर्वस्वी नेतान लगे पळ, घेवनी सबळ जातसी.
अशा प्रकारे म्हणले तिथे काय होतं, दुर्बलता नव्हती आणि दुर्बलता जर बघितली तर तिथला राजा दंडायला साक्षेप होता म्हणतात. म्हणून तिथलं वातावरण त्यांना सुखी समाधानी वाटलेलं आहे.
जेथे त्याची उडी पडी सर्वस्वीसी जीवित बुडी, काही उपाय न चले पुढे पडे रोकडी अनर्थी.
अशा प्रकारे म्हणले तिथे दुर्वासनेचा उपाय काहीच चालत नव्हता, तिथे फक्त सगळे काही सद्भावनाच होती आणि दुर्वासना रामनामाच्या जवळ येत नाही अशा प्रकारचं सांगत आहे.
अंगळू मंगळू नंद भाषा सवीर निवटू पाही घसा, प्राणियान कळे सहसा दलाल ऐसा द्वैताचा.
अशा प्रकारे म्हणले अंगळू मंगळू भाषा म्हणजे तुझेपणाची भाषा नव्हती, सगळी काही चांगल्याच प्रकारची भाषा तिथे वापरल्या जात होती असं सांगत आहे.
भरत नगरी लोक चतुर स्वयं उद्यमी एकांगवीर, होता द्वैताचा संचार वृत्ती सत्वर छेदिती.
अशा प्रकारे म्हणले जिथे भरत महाराज वास्तव्य करत होते तिथल्या लोकांच्या मनामध्ये दुर्भावनेचा विचार येत नव्हता, सगळ्या सद्भावनेचाच विचार करत होते आणि जर कोणी तसा दिसेल तर त्याचा पराभव करायला सदैव तत्पर राहायचे असे सांगत आहे.
एक एक उदी वैसा आकळी सगळी आकाशा, द्वैताची तेथे कोण दशा परम परीशा विनटली.
असं म्हणले जिथे राम नामाचा गजर असेल त्या ठिकाणी द्वैताला येण्याचं काही कारणच नाही आणि जरी आला तरी तिथे द्वैताला भगवंत येऊ देणार नाहीत असं सांगत आहे.
हाटवटी चौबारी कथा कीर्तन चौफिरी, गाता राम कीर्ती गजरी अंबर झरी तुषारी.
अशा प्रकारे म्हणले अंबरामध्ये रामनाम, झऱ्यामध्ये सुद्धा रामनाम, मग तिथे द्वैत भावाचं काय काम? अशा प्रकारे म्हणले तिथे द्वैत भाव दिसणार नाही, येणार नाही असं सांगत आहे.
आनंद भरताच्या मनी गेले शून्य बुडोनी, चैतन्य घन ओवनी निर्विकार जनी सुस्थिर.
अशा प्रकारे म्हणले भरत महाराजाच्या मनामध्ये अतिशय आनंद झालेला होता आणि निर्विकार होऊन काय करत होते ते पाहू म्हणतात.
गरजता राम नामे कल्लोळी गगन अवघेची मौरली, मोक्ष फळी लगडोनी आली ऐक्य झाली हरिरंगी.
हो. असं म्हणले तिथे मारुतीला येणारे ते सुद्धा रामनामाचाच गजर करणार आणि भरत महाराजांच्या मुखातून निघणार ते सुद्धा रामनामाच, म्हणून तिथलं अंबर रामनामाच्या गर्जनेने गरजून गेले होते म्हणतात.
देखता नगर वृंद वृत्तांत कपी स्वानंदे डुलत. पुढे देखिला भरत अति विस्मित स्वय झाला.
अशा प्रकारे म्हणले भरत महाराजाच्या नंदीग्रामामध्ये मारुतीराय आले आणि आल्याच्या नंतर त्यांना खूप समाधान झालं आणि भरत समोर भरत महाराजांना बघितल्याच्या नंतर भरत महाराज सुद्धा विस्मित होऊन त्यांच्याकडे पाहू लागले म्हणतात.
जटाधारी वल्कलांबर तापस वेशी मनोहर, राजीव लोचन श्याम सुंदर अति मनोहर साजिरा.
हो. अशा प्रकारे म्हणले भरत महाराजांच्या स्वरूपाचं इथे वर्णन केलेलं आहे. कसं होतं, जशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभूने जटा वळल्या होत्या तशा प्रकारे, आणि जसं वनवासाला जाते वेळेस वल्कलांबर परिधान केलं होतं तशा प्रकारे अतिशय मेघ श्याम वर्णाचा श्याम सुंदर पुतळा भरत महाराजाचा हनुमंतरायांनी पाहिलेला आहे म्हणतात.
स्थान मान गुण लावण्य
हो.
कळा विन्यास प्रसन्न वदन, देखता कपी उद्विग्न रघुनंदन येथे काला.
अशा प्रकारे म्हणले मारुतीरायांना भरत महाराजाकडे बघल्याच्या नंतर हनुमंतरायाच्या मनामध्ये विचार आलेला आहे की रामचंद्र प्रभून लंकेमध्ये ठाण मांडलेलं होतं, मग तिथलं सगळं सोडून रामचंद्र प्रभू इथे का आले असतील असा विचार हनुमंतरायाच्या मनामध्ये आलेला आहे म्हणतात.
मनोमय करोनी नमन रण पुरुषार्थे क्षोभन, काय बोलत कपिनंदन कोण विघ्न तुझ आली.
अशा प्रकारे म्हणजे मारुतीरायांना भरत महाराजांना साष्टांग नमस्कार घातला, परंतु तो राम समजून आणि त्यांनी बोलायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे तुम्ही इथे का आलात आणि तुमच्यावर एवढं कोणतं विघ्न आलं होतं म्हणून तुम्ही इथे वापस आलेले आहात, अशा प्रकारचे मारुतीरायांनी बोलायला सुरुवात केलेली आहे.
मनवितोसी आत्मा रामा
हो.
दिससी दुःखाचा आराम, रणी सांडिला युद्ध धर्म परम अधर्म तुवा केला.
अहो म्हणले राजा रामचंद्र प्रभू, तुम्ही तर चराचरामध्ये बसणारे राम आहात, सगळ्याच्या आत्म्यामधले आत्माराम आहात, मग तुम्ही युद्धाचा युद्ध धर्म सोडला, युद्धाला पाठ फिरवली आणि इथे माघारी येऊन का बसला आहात, अशा प्रकारचं मारुतीराय राम समजून भरत महाराजाला बोलू लागले.
धीर वीर परम उदार
हो.
रण प्रवीण महाशूर, पुराणे गर्जती अपार, ते समग्र लटिकेची आ.
तुम्ही कसे आहात म्हणले धीर आहात, शूर आहात आणि 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण ज्याला ज्याचं वर्णन करतात असे तुम्ही राम आहात, परब्रह्म स्वरूप आहात. मग युद्धाला पाठ फिरवून तुम्हाला इथे येण्याचं कारण काय आहे? अशा प्रकारचे मारुतीराय बोलत होते.
लटकी तुझे कुळशीळ, लटकी तुझे व्रत सकळ, लटकी तुझे प्रताप बळ, लटिकाच केवळ पुरुषार्थ आ.
हो. अरे म्हणले तुझं कुळ लटका आहे, खोटं आहे, तुझं बळ सुद्धा खोटं आहे, तुझा पुरुषार्थ खोटा आहे. तू जे जे एक वचनी म्हणतोस ना, मग तुझं ते वचन सुद्धा तू मोडलेलं आहेस, तू वचनात सुद्धा खोटा आहेस. अशा प्रकारचं मारुतीराय आणि राजा रामचंद्र प्रभू समजून भरत महाराजांना वल्गना देऊ लागले.
तुझा पुरुषत्वाची नाही काही,
हो.
स्त्रीत्वही तुझ माई नाही, नपुसकाहून पाही वेश तोही लटिकाची.
अरे म्हणले तुला स्त्री तर म्हणताच येणार नाही आणि पुरुषही म्हणता येणार नाही, कारण पुरुष हा पुरुषा थोडा तरी पुरुषार्थी असतो आणि नपुसक म्हणावं तर तू राम म्हणवतोस, मग तुला म्हणावं तरी काय? पुरुषार्थी म्हणावं तर तू रणयुद्ध का सोडलेला आहेस? अशा प्रकारचे मारुतीराय भरत महाराजाला प्रश्न विचारू लागले.
लटकी तुझी धृती कीर्ती, लटकी तुझी शौर्य शक्ती, लटकी तुझी स्थिती गती, लटिका निश्चिती श्रीरामा.
हो. अरे म्हणले तू एकदम खोटा आहेस, तुझी कीर्ती खोटी आहे, तुझी वृत्ती खोटी आहे, तुझं सगळं काही थोर पण खोटं आहे, तू एकाही शब्दामध्ये खरा उतरलेला नाहीस राजा रामचंद्र प्रभू. तू सगळं काही रणयुद्ध सोडून इथे माघारी फिरून आलेला आहेस, म्हणून तुला खरं समजण्याचा काहीच अधिकार नाही, तू सगळ्या कारणामध्ये खोटा आहेस असं मारुतीराय राजा रामचंद्र प्रभू समजून भरत महाराजाला बोलू लागले.
राजा रामचंद्र.
राजा रामचंद्र.